भारतीय संविधानाच्या अगोदर एक घटना अस्तित्वात होती, त्या घटनेचं नाव होतं मनुस्मृती. घटना, ते संविधान नाही, घटना, घटना. हा. येतो का आलं? येऊ देतो आम्हाला. आणि तिचा कानून असा होता, त्या पोरीने सांगलं, एखादी जवान बाईचा जर नवरा मेला, जवान पोरीचा जर नवरा मेला, तर तिला जिथं त्याच्या सरणावर जाळायचे, त्याला म्हणायचे सतीची चाल. सतीची चाल राजाराम मोहन रायने बंद केली. महात्मा फुलेने या महिला मंडळाला शाळा शिकवली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी याच महिला मंडळाला लाल दिव्याची गाडी दिली, लाल. पाय, पहिली जायची सती आणि बाबाच्या संविधानामुळं बाई झाली या देशाची राष्ट्रपती. पाय, ढुंगणाला पानं गुंडाळून हिंडणारा समाज आज बाबासाहेबाच्या संविधानामुळे दिल्लीच्या तख्तावर बसवला. द्रौपदी मुर्मू हाय की नाही माय? मग हाय का या देशातल्या लोकायला उपकार की चुपकार? हो, मांग असो, मार असो, भंगी असो की चंभार असो, आम्हाला घाण कामं करण्यासाठी या चार जातीला मनूच्या अवलादीने लावलं. घाण कामं, मारायनं ढोरं वडायचे, ते घटना, मनुस्मृती घटना, तिनं आम्हाला लावलं. मारानं ढोरं वडायचे, मांगानं त्याचे कातडे काढायचे, चंभारानं ते कातडे कुटायचे आणि भंग्यानं नेऊन घाण फेकायची. असे आम्हाला घाण कामं करण्यासाठी त्या मनूच्या अवलादीनं लावलं. परंतु बाबासाहेब संविधान त्यावेळेस म्हणतात, माझ्या एकट्या समाजाला नाही रे, तर माझ्या या तिन्ही लेकरांनी माझ्या एका लेकासोबत बसून एका ताटामध्ये जेवावं म्हणून मांगाला, महाराला, भंग्याला आणि चंभाराला बाबासाहेब आंबेडकरांनी SC मध्ये बांधलं. आणि SCचं आरक्षण आलं, मांगाचं पुढे येते, चंभाराचं पुढे येते, भंग्याचं पुढे येते. आणि जयंती करायची म्हणलं की एकटंच बुधाचं नाचते, डटनांग डटनांग. किती आहे खतरनाक काम. त्याच्यासाठी चिंतन करा. चिंतनाचं गाणं आहे मा. हो, इतिहासाचं ते म्हणून दादा म्हणतात, इतिहासाचं देणं, विचाराचं देणं, त्याला विचाराचं घेणं, विचाराचं देणं घेणं करू नम्रतेनं. घराघरामध्ये नेलं स्वाभिमानाचं जिणं, हेच काम केलं बापा या भीम जयंतीनं. विजय छगन हिंगोले, 200 रुपयाची भेट आहे, आभारी आहो, धन्यवाद. नाही, टाळ्या वाजवत राहू नका.
त्यानं मला दिले ना, मी वाजवाय पाहिजे टाळ्या एकट्यानंच. तुम्हाला बेजार का करू? घेण्या आणि देण्याच्या तुमच्या फुटतील बांगड्या तर उद्या पाठी घरात धोंड. काय लागलं त्या माधव वाढवेला तुला टाळ्या वाजव म्हणला आणि वाजवल्या असन बांगड्या फोडून आलीस 15 एक कारट्यात. अरे नको ना बाबा, काय एवढं काय काम आहे? तुम्हाला पटलं तर वाजवायचं. बाबासाहेब सांगलं काही सांगलं, आपल्याला विषय पटला की वाजवायचं. आता या न दिले पैसे ना वाजवा टाळ्या, नाही काहीच नाही, काही तसं काय करू नका. आपला वेळ वाया घालवायचा नाही. हानीत राह तू, तू घालू नको वाया, तू वेळ वाया घालीत राहू नको. मग बाबासाहेबांच्या संविधान आणि पहिली मनुची घटना 27ला जाळली, जाळून राख केली. तिची राहिलेली राख आपल्याला सुधरू देत नाही. न सुधरण्याचं कारण एकच आहे, आपल्यात असलेली बेकी. आणि बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान. दादा रविभाऊ, एक विषय आहे, मी निषेध ऐक. बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व क्रांत्या हे जे आहे की नाही, क्रांत्या जे केल्या बाबासाहेबांनी, लढे जे लढले सगळे टोटल महार म्हणून बाबासाहेबाला लढाया लढावं लागले. आणि तुम्हाला बुद्ध केले नाही बाबांनी मरता मरता. तुम्ही आणि काही म्हणाले, रस्त्यावर आले महाराजे पळून गेले बाराचे. कायला गेली पळून? आणि महाराजाचं काय काम होतं रस्त्यावर? 56ला बे तुला बुद्ध केलं बाबांनी, बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलं, आणि तुला महारानन ज्ञानन त्यानन म्हणायची काय गरज आहे? 18 केली की तूही काऊन जुळती? हे असं ते म्हणून पोरगी म्हणली की तुम्ही संविधानाचे वेगळे वेगळे फायदे घ्यायले. खरंच पोरी कितीतरी घरीच बसून आता तुला नखरे करायला का होय, ये तू पुन्हा वकील साहेब माझ्या नवऱ्याला नोटीस सोडा. आणि हे घरीच राहते इकडं. काहून राहते? दोन भाऊ हिला असले तर त्या दोन भावाचा संसार मोडायसाठी येत राहते. ह्या ज्ञानात माती पडवली का चापटन पाडत राहो तिला नकाच किरकिर नांदू दे ना या बिचाऱ्या दोन आल्या परख्याच्या घरच्या. येतं माय ना नाही हा हो हो चालेल फार तुमच्या. आणि म्हणून त्या संविधानाचा पुरेपूर्ण वापर करा माय, संविधानाचा गैरवापर करू नका. ते संविधान लिहिले वेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत भगवान गौतम बुद्धाची बुद्ध प्रणाली त्यामध्ये बांधली. त्या संविधानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा न्याय निवाडा बाबासाहेबांनी संविधानामध्ये बांधला. त्या संविधानावर महात्मा फुलेच्या वाङ्मयामधलं सत्यमेव जयते बाबांनी दिलं. त्या तिरंग्या ध्वजावर अशोकांचं चक्र बाबांनी दिलं. महापुरुषाच्या विचाराचं चिंतन मंथन केलं, त्यांच्या विचाराचं एक गठोडं बांधून या देशाला दान केलं आणि त्याच दानाचं नाव आहे भारतीय संविधान.
आणि ते भारतीय संविधान कसं पाय माय, तू पाय बी मोडून घेशील एखाद्या दिवशी, इतक्या खटकन उड्या मारशील तर. नको उड्या मारत जाऊ तेवढी. तू लय काम आहे समाजाला. आता आम्ही मरणार आहोत, दादा मरणार आहे, नागसेन दादा, मी येरेकर खतमच होणार आहे. आता बोदडे दादा गेले, वामन दादा गेले, दलितानंद गेला, आता दादा नागसेन राहिली, त्याच्या मागे मादा हा एकला खतमच. मग याचीच आहे ना बारी पुन्हा. त्याच्यासाठी तू माया अशा खटाखट उड्या मार, माती यायला गाद्या डबल टाकायला उतरा, नाही ते टंगडे घेशील मोडून. हो, असं व्हायचं रे बाप्पा, काय न खरं. आणि म्हणून ते संविधान तेवढेच बाबाला परिश्रम 2 वर्षे 11 महिने 18 दिवस लागले. चला घ्या, खुश होऊन वाजवतात बिचारे. आणा आणा, या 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 या, पैसा पैसा. अहिल्याबाई मारुतराव जोगदंड यांच्याकडून 100 रुपये आणि बालाजी जोगदंड सुद्धा 100 रुपये. धन्यवाद. कविताबाई गौतमराव सूर्यवंशी 100 रुपये. मग ज्याला गाणं कळते तेच मला पैसे देतात बरं, आणि ज्याला कळत नाही का ते कोणी रुपया देईना वैया म्हणतात. झालं, त्यांना म्हणलं वैया झालं. नोव्हेंबरला जवान झाली, जानेवारीला नांदाया आली. आता काय असेल बॉय भानगड? नोव्हेंबर महिन्यात जवान झाली आणि जानेवारी महिन्यात नांदाय आली. म्हणून म्हणलो मी, आता मी आगाऊ गाणी शिकलो. हो, आता तुम्ही टाळ्या वाजवता की नाही? काय भानगड आहे? काय संग खायचो हे? लोणच्या संग खायचो काय? 26 नोव्हेंबर 1949ला या देशाचं संविधान आणि 26 जानेवारी 1950ला या देशाचं संविधान अंमलात आलं. लोक प्रजासत्ताक दिन. आणि याच्यासाठी पैसे मला तुम्हाला द्यावे लागतात. नुसत्या टाळ्या वाजल्यावर मग पोट भरणार आहे काय? हे इतकं कासाठी सांगावं लागते? डोक्याचं दही करून. आणि इतके अवघड गाणे कशासाठी मला लागते? आणि ते या भारतीय संविधानाच्या अगोदरची घटना ते कशी कशी होती ती या गाण्यात सांगतो आता मी. तुम्ही फक्त आम्ही सरली न्यायानं भरली त्या सटवीची वटी. सटवी पहिलं आमच्या कपाळावर लिहिलं म्हणे बर्म्याचं अक्षर आणि सटवीचा लिखा. तिला त्या सटवीला आणि बर्म्याला 85% बहुजन समाजातले सगळे लोक सोडून त्या महाराजा जातीवर कसं कपाळावर लिहिला, त्याच्या मायचं बैंगन हाणलं, आमचंच कपाळ सापडलं का तिला?
म्हणून बाबासाहेबांना आमच्या कपाळावर लिहिलं माय बॅरिस्टर व्हायचं, पोरं आमचे वकील, कलेक्टर, आमदार, बॅरिस्टर, खासदार व्हायचं, लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरले पाहिजे, हे सुटाफुटा टाय कोटामध्ये राहावा, हा माझा उघडा नागडा समाज बाबा म्हणले. आणि ते बाबासाहेबांनी वचनपूर्ती पूर्ण केली. उघडा नागडा समाज आज सुटाफुटा टाय कोटामध्ये आणला. आणि म्हणून रान उन्हाळे, रान हिवाळे, रान पावसाळे या तिन्ही ऋतूमध्ये मी वावरत होतो. माणसं मला जिवाळे, लढीवाळे, गोताळे भेटले, त्यामधला मी एक दिसाळला. वाटेने मी रेगाळत होतो तेव्हा ताठ होती माझी मान, वाटला थोडा विसावा घ्यावा, परंतु परक्याच्या हाती होता लगाम. गावात गाव, गावाला नाही माझ्या नाव, एकच नाव, परखर आंबेडकरवादी विचाराचा घाव, तो मात्र अजून कुणाला दिसत नाही. जग बदल बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव, भीमा तू सूर्य आहेस, मी चंद्र आहे, तुझ्यात आम्हाला डाग दिसत नाही, मात्र आमच्यात नुसते डागच आहेत रे, डागच आहे बाबा. प्राथमिक शिक्षण घेत असतात तेव्हापासून बाबासाहेब आंबेडकरांना मनूच्या अवलादीनं छळलं, वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं. मसीला भादरलेल्या वारकांनी बाबासाहेबांची कटिंग केली नाही, इतका छळ केला. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिते वेळेस जर म्हणले असते, अरे बामणानो, अबे शेंडीवाल्यानो, आता तुमची नाड माझ्या हातात आहे, मी संविधान लिहित आहे आणि या देशामध्ये जर कोणत्याही बहुजन समाजाच्या माणसानं एखादा माणूस मारला तर त्याच्यावर 302 होऊ शकते, परंतु बामणाचं जर एखादं आमच्या माणसानं मारलं त्याच्यावर कोणतीच कलम जर होत नाही. असं जर बाबासाहेबांनी एक वळ संविधानामध्ये लिहिली असती तर मायची शपथ तुम्हाला सांगतो, बाबाच्या संविधानामध्ये अशी जर वळ लिहिली असती की बामणाला मारल्यावर कोणतीच केस होत नाही, कोणतीच कलम होत नाही, असं जर बाबासाहेबांना लिहिलं असतं तर या देशामध्ये बियालाय बामण हे जे भीमवाले ठेवत नव्हते, बियालाय बियालाय ठेवत नव्हते. परंतु दूरदृष्टीचे बाबासाहेब म्हणजे माझ्या समाजाची महिला तेवढीच रे आणि 85% बहुजन समाजाची महिला तितकीच आणि ब्राह्मण समाजाची सुद्धा महिला तेवढीच. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक महिलेला 50% आरक्षण रक्षण दिलं. माय बाबासाहेबांनी नाही घेतला बदला. दूरदृष्टीचे बाबा होते म्हणून बाबा झाले. आपलं लेकरू मांडीवर हागलं तर आपण मांडी कापून फेकतो का? आणि तेच बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. बाबासाहेबाच्या मांडीवर किती बामणं हागले, मांडी कापून फेकले नाही बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी प्रेमानं धरले जवळ. अहो ते तर आपले सोयरे आहे, आता शिवाय देत जाऊ नको पाहिजे त्याला. निशा सोयरे आहे ना, ते आपल्या बाबाची सासरवाडी आहे, आपल्या मामाचं घर होय ते. हो ना, बाबासाहेबांनी केलं ना, आपलं मामाचं घर होय ना ते. आणि मामाच्या पोरी पटवायचं काम आता तुमचं रे बाबा पोरं. हो चालू द्या, काय होईल नाही, खरं आहे ना त्याला काय यायचं. हा इकडं आहात का बगर लग्नाचे? इकडे झालेले आहेत का? ओके, इकडलं नाही इकडलं तुम्ही हा ना काय तरी आता. बरं चला, मायाबाई अशोकराव नरवाडे, वाटेगाव, 100 रुपयाची भेट. नकट ज्याला नाक नसलेलं. हो, आम्हाला नाकात हे काय आम्ही ठेवले नाही नाक दादा, आपण ठेवले नाक. आम्हाला नाक म्हणणारे कोण होते? तेच. पहिलं या माधवला म्हणत गेले माद्या महार, पुन्हा याचं परिवर्तन त्यानंच केलं, याला म्हणले मादनाक. मग आम्ही नाकवाले हो ना. येत हे नाक, ते नाक, मध नाक, केर नाक, इट नाक, मर नाक, हान रे हान हान. वा, मोबाईल फोडतो रे एका दिवशी. ते बरोबर म्हणलं तुला, परभणीला जाय म्हणून, त्याचं काही चूक नाही. तू आपल्यामध्ये काय काय घुसून दिलं काही सांगता येत नाही. तुम्ही आता हे बुद्ध प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम ठेवला, तुमचं महिला मंडळाचं आणि इथल्या तक्षशिला बुद्ध विहार कमिटीच्या मंडळाचं, सगळ्या विश्वशांती बुद्ध विहाराच्या सर्वांचं मी आभार मानतो. परंतु माय बुद्धाला किती किती मानणारे माणसं हवं आपण सांगा बरं. नाही, बायात बायाच यायचं जाऊ द्या, गड्यायचं पाहून घेतो मी पुन्हा. अगं माय, 1 2 का 4, 4 2 का 1, 4 2 का 1, 4 2 का 3, त्या काठेपर्यंत इमानदारीने मानता. माझ्या गळ्याची शपथ नाही, मरू द्या ना, मी मेलेत मेले. मानता तुम्ही? चूक आहे दादा. एप्रिलचा महिना आला, जयंती होते बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. काय नारे, पांढरी साडी, पांढरं ब्लाऊज, पांढरा पेटीकोट, पांढरे सॉक्स, पांढरी सँडल, पांढरी टिकली, पांढराच बोवा, पांढऱ्याच बांगड्या. आणि जयंतीच्या कार्यक्रमाला गाडीच्या पाठीमागे इकडून आला जय भीम, तिकडून आला जय भीम, पिंपळाच्या झाडाला आला रे पाला, एका मुखाने जय भीम बोला. एप्रिलचा महिना गेला की पुन्हा बुद्ध जयंतीला सुरू. पांढरी साडी, पांढरं जांपर, पांढरी टिकली, पांढरी पांढरी, ते सुरू. पिंपळाच्या झाडाला आला रे पाला, एका मुखाने जय बुद्ध बोला. आणि बुद्ध जयंतीचा आणि एप्रिलचा महिना गेला, पांढरी साडी खुटीला, खुटीला साडी, बांगड्या फिंगड्या पेटीत. पुन्हा पहिला सण आखाडीचा. आणि आखाडीचा सण आला, साडी पेटीला की सुतानच घरात म्हणायचं सुनबाईला, बाई आज आखाडी आहे बरं. आणि आखाडीला 5-5 4-5 कार्ट्या जेवू घालायला लागतात आपल्याला, इतका इतका भात टाक. असं कोण कोण म्हणते सांगा आता. नाही जर खरा बोलसाल तर तुम्हाला रात्रीतून धुरपत माय फावून घेईल. हा, रात्रातूनच. हा थांबा, 5 पोरी जेवू घाला माय, मी या मताचा आहे. माणसानं अन्नदान केलं पाहिजे. सांगा नाव. तुम्ही 5 पोरी आखाडीच्या दिवशी जेवू घाला, मी नाही म्हणत नाही. चला रे मोबाईलमध्ये राहू दे, तू बापासारखा शिकू नको, चांगला आवाज आहे तू. 5 पोरी जेवू घाला. मांडीकर साहेब तुम्ही अभ्यास ना, हा जेवू घाला म्हणालो मी. अन्नदान करायला शिका. आपण किती आता इथं पंक्तीच्या पंक्ती बसवल्या. अन्नदान केलं पाहिजे, माणसाची श्रद्धा असली पाहिजे. पण माणसाची श्रद्धा असावी कुठं? ती श्रद्धा असली पाहिजे डोळस, आणि तीही तथागत भगवान बुद्धाच्या चरणाशी. पण तुमची श्रद्धा आहे का अंधश्रद्धा मला कळत नाही माय. तुम्ही 5 पोरी जेवू घालता, आखाडीच्या दिवशी पोरी जेवू घाला, घालण्याबद्दल वादच नाही. पोरी जेवू घालता, पण कोणत्या? 5-5 वर्षाच्या, एवढुल्या एवढुल्या. आणि त्याच्यातही कुचराई. ते जेवू घाला तुम्ही 5-5 वर्षाच्या घाला, त्याच्यात पा कुचराई. कसं निरीक्षण करता तुम्ही? जिच्या कपाळाला हळद आणि कुकू दिसलं त्यात कट्ट्याला म्हणायचं पोरी वा आमच्या इथं जेवा ना ग. तर ते पोरी वक्त डकतोंड करा, नाही बाय आता लय जगलं, एकाच घरी खाऊन आलेले असतात ते. माय तुला 5 सवासनीत जेव घालायच्या ना, मायच्या ना अशा पाचच जेव घाली या बाईसारख्या, या मायसारख्या माया. नाही तू ह्या मायसारखं धुरपट मायसारखं उबडं करील दुटी ते तर मला माधववाडी पण नको तू. हे बाबासाहेबांनी उगाच सांगलं का मला? मी ब्रह्मा विष्णू महेशाला देव मानणार नाही, गौरी गणपतीची पूजा करणार नाही, पिंडदान करणार नाही, कोण्या देवाचा उपास धरणार नाही, बुद्धाचा अवतार आहे, खोटा आरोप हे खोडसळ आरोप मी सहन करणार नाही. अशा 22 प्रतिज्ञा आम्हाला बाबांनी दिल्या, परंतु आमच्या खोपडीत एकही घुसायला तयार नाही. फार मोठं दुःख आहे. 70 वर्ष व्हायले, 65 वर्ष झाले बाबांनी आम्हाला बुद्ध करून. हाय आणि कोण? अरे देवी बसली तर पायात चपल्या घालण्या झाल्या माया. एवढा खुटाड घुसले तरी नवऱ्याला म्हणतात ऑपरेशन करून आणा. हा मायनं मला डसली, तिच्या जाऊन काला जाऊन बसली, मग का डसत होती ते? असं आहे ना मा. म्हणून ऐवज तिला परत केला, दिली तिची सोड चिठ्ठी. बाबांनी मनुस्मृती जाळली, जाळून राख केली, तिची सोडचिठ्ठी दिली. आणि म्हणून आपल्याला बाबासाहेबांनी पवित्र तथागत भगवान बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलं आणि आपल्याला लोकशाहीच्या दावणीला बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलं. आणि म्हणून म्हणलं आता शेवटी शेवटी कवीनं काय लिहिलं, ती मनुस्मृती संपली आणि बाबासाहेबांचं संविधान आलं, तेव्हा कवीनं संविधानाला काय उपमा दिली बघा. एक नाही.
खुद में सैकड़ों सूरज का असर रखता है, खुद में सैकड़ों सूरज का असर रखता है, जमी के जर्रे जर्रे पर बसर रखता है. मनोज राजा संविधान भले दिल्ली में रहता है, मगर दिल्ली से ये अंबानगर पर नजर रखता है. अंबानगर पर. बाबा गेले तर काय झालं, आमचं संविधान आमचं रक्षण करते. आणि म्हणून संविधान, संविधानावर तुमचा भरपूर विश्वास असला पाहिजे. संविधान बाबासाहेब आंबेडकरांचं, बाबा गेल्याच्या नंतरही बाबासाहेब गेले नाही, संविधानाच्या माध्यमातून बाबा जिवंत आहे, आपल्या पाठीशी आहे. म्हणून संविधान कसं आपल्याला वाचवते पाहायचं तुम्हाला. लहान असताना आपल्या इकडं मरुमाय एक पोतलिंग हेच राहायचे ना देव. इकडून होती मरुमाय आणि इकडून होता पोतलिंग, मधात होती वाट. आता म्हाताऱ्याला बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती कळाली. म्हातारे म्हणले 56ला बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध केलं. आता हे पोतलिंग मर्या बाबाच्या दारात होता. मरुबाबा म्हणला हे पोतलिंग माझ्या पायाला लयच होटगाळायला म्हणला. त्यानं ते पोतलिंग उचलला आणि नालीत नेऊन फेकला. नालीत नेऊन फेकला. ते पोतलिंग नेऊन म्हाताऱ्यानं नालीमध्ये फेकला फेकला. वा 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 वा, ज्याचं नाही झालं ते अशीच बोंब आहे. म्हाताऱ्यानं पोतलिंग नेऊन नालीमध्ये फेकला. गावामध्ये बोंबाबोंब झाली. मर्याने देव फेकला, मर्याने देव फेकला, मर्याने देव फेकला, सगळ्या गावानं बोंब झाली. गावातला पोलीस पाटील म्हणला मर्याने देव फेकला. पोलीस पाटलानं तक्रार केली, पोलीस स्टेशनला फोन लावला. पोलीसची गाडी गावात आली. गाडी गावात आली की मर्याच्या घरी गेली, मरुआबाच्या. मरुआबाच्या घरी गेल्याच्या नंतर मरुआबाला म्हणला PSI म्हणला, अरे मर्या तू येथला देव फेकला. तर मरुआबा म्हणला आमचा साहेब मी देव नाही हो फेकला. मर्या म्हणला तू सांगतो खरं की दाऊ म्हणे आम्ही पोलीसचा इंगा तुला. आता मार म्हणलं की चांगल्या चांगल्याला घाम फुटते बा. मारा पुढे आमचा आजाय म्हणला मरुआबा. साहेब म्हणला मला मारू नका हो म्हणला, मी खरं सांगतो म्हणला. ते सांग मग खरं सांगतो की पाहतो म्हणला. आता म्हातारं सांगाय बसलं बा खरं. तथागत म्हातारं खरं सांगायला गेलं. म्हणला साहेब मी देव नाही फेकला. तर दाखवू का मारू का? मारायच्या पुढे म्हातारा म्हणला साहेब तुम्हाला मी खरं सांगतो, खरं सांगू का म्हणला. आम्ही आहो म्हणला काम करणारे माणसं, दिवसभर कामाला जाणारे माणसं, आमचं एका दिवशी गुत्त संपलं म्हणला. गुत्त संपल्यावर मी असा घरी आलो म्हणला लवकर दुपारच्या पारी. हे पोतलिंग इकडा इतका बदमाश होता म्हणला, इकडून आहे म्हणला आमची मरीमाय, आणि ती आमची उघडी मरीमाय, उघडी नागडी मरीमाय, आणि इकडून होता म्हणला हे पोतलिंग. मधातून म्हणला मी घरानं वाटेला चाललो, वाटेनं जाता जाता याच्याकडे मग उघं लक्ष गेलं म्हणला. दुपारच्या पारी मी आलो म्हणला आणि या पोतलिंगाकडे पाहिलं मग इतकं बदमाश होतं साहेब म्हणला, हे काय सांगू म्हणला, आता मी रोजही फात गेलो म्हणला याला, हे आमच्या या उघड्या नागड्या मरुमायला डोळे मारीत गेलं म्हणला.
दुपारच्या पारी माणसं नसली की ते PSI साहेब म्हणले, बदमाशा, हे खरं सांगतो की मारू रे म्हणले तुला. अहो साहेब, मी तुम्हाला खरं सांगायलो म्हणला, इतकं बदमाश होतं म्हणला, ही आमच्या मायला डोळे मारीत गेलं म्हणे. ते म्हणला, बदमाशा, दगड कुठं दगडाला डोळे मारते काय बे म्हणे, खरं बोलायलास का म्हणे तू, टाकू का तुला? मग आमचा आज्या डेअरिंग ना म्हणला, साहेब, दगड जर दगडाला डोळे मारीत नसेल तर तू हा देव कुठं फेकला रे? म्हणला, मी दगडच नेऊन फेकला ना, का सांगायलास म्हणला. हे बाबासाहेबाचं संविधान आमचं रक्षण संरक्षण करते माय, आहे की नाही? मग आता याच्या नादी लागायचं की लागतं गणमाय मोगरा असं नाही ना? सांग ना देवी माया भावाला. ते गाणं काढलं बाबा, ते कोणतं आता जाते पाणी घेऊन येते. काय तू पाण्याला गेला आणि पाणी नाही घेऊन आला तर काय दारू घेऊन येतो की काय घेऊन येतो रे? काय कमाल आहे बाबा, पाण्याला गेल्यावर पाणीच आणील गेले. याच्या माईचं भयंकर हाणलं, कोणी काही काही लिहिलं आता हे काहीच न खरं. पाण्याला जाते आणि पाणी घेऊन येते, मग काय घेऊन येऊ? पण जाऊ दे, आपलं काही नाही, आपल्याला संविधानाचा विषय आहे, आपल्याला संविधान बाबासाहेबाचं असं वाचू दे माय. हो, म्हणून काल माझ्याहून श्रेष्ठ सानांना भाव होता, काल माझ्याहून श्रेष्ठ सानांना भाव होता, विरोधात सारा माझ्या गाव होता, परंतु बालना बाका झाला माझा मनोज राजा, कारण पाठीशी आमच्या भीमराव उभा होता. भीमराव. मग बाबासाहेब आपल्या पाठीशी उभा असल्यावर आहे का कोणाची हिंमत आपल्याला काय? बाबा के बेटे है ना, अच्छो को अच्छे, आणि नसलं तर मग अर्धवट भाजून खाएंगे. हो, मला हिंदी अशीच आहे तिकडं, काही कामना ना कोणी.